ए राधाचा टेबल लय भारी गाड्या आहे, तिच्या मापातच टेबल आहे. काय करते राधा? चित्र काढते होय. काय आठवना का कोणता कलर द्यायचा ती?
पडला. तुला परत कर.
तिथं नाही पडत. हे बघा मित्रांनो, कस काय आयुष्य आहे. टेबल पाणी ठेवाय इथं जागा आहे हो का? आणि राधा पाण्याची बॉटल कुठे आहे?
जाय वाटत.
मग कुठे गेली?
हाय.
मग ते नाही मांडली. आणि तुला ताण लागले हो? होय?
लागत.
नाही लागत होय. मग दिवसभर चित्रच काढत बसती होय तू?
ताण लागले पाणी.
ताण लागल्या पाणी पिते होय. का नाही गेली का?
शाळेला संप लागला.
संप लागलाय होय. कशामुळं?
बाहेर बाहेरला सुट्ट्याला.
बाईंना सुट्ट्या लागल्यात होय. आणि तुम्हाला नाही तुझ्या सुट्ट्या?
मला पण सुट्टे.
तुला पण सुट्टी होय. मी एबीसीडी येते का तुला? म्हण की मग.
बाय.
आणि तुला नाही होय येत? येत असेल की एबीसीडी?
बाय.
येते.
बाय.
येते का?
बाय. एवढ्या मोठा भोपळा आकारा देवा तुला, त्यात बसली म्हातारी, म्हातारी गेली लेकीकडं, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लट्ट, भोपळा फुटला फट्ट. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.